PariPurn Arts चॅनलमध्ये तुमचं आज खूप खूप स्वागत आहे. आज मी मंगळसूत्राच्या बरोबर तुम्हाला एक वेगळी माहिती देणार आहे. तर ज्या मुलं जी चोरी होतात, भरपूर टोळ्या आहेत मुलं चोरी करणारे, तर आपली मुलं एकटी असतील, कुठे बाहेर खेळत असतील तर प्लीज लक्ष द्या मुलांवर. आणि जे फेरीवाले येतात, जोगवा मागणारे किंवा भिकारी जे असतात त्यांच्यापासून सावध राहा. खूप मुलं चो चोरून नेतात आणि मग त्यांचं काळीज वगैरे असं काढून घेतलं जातं, अशी पोलिसांची माहिती आहे. तर बरेच असे पोलिसांना चार पाच लोक सापडलेले आहेत, त्यांनी ही माहिती पोलिसांनी सांगितली आहे. तर अशा ह्या टोळीपासून सावधान राहा. आणि आजची जी डिझाईन आहे आपण साहित्य बघूयात. तर इथे मी काळे मणी घेतलेले आहेत, सोनेरी कलरचे मणी, स्क्रू दोन वाट्या. आता ह्या वाट्या माझ्याकडे भरपूर आहेत, त्याच्यामुळे त्याच वाट्या यूज करते मी. खाली आपल्या वेगवेगळ्या डिझाईन असतात. त्यानंतर काळे मणी, गोल्डन मणी. बघा आता इथे मी दोन पदर घेतलेले आहे. तर हे लांब बनवणार आहे मी मंगळसूत्र, त्याच्यासाठी मी इथे टेप पण लावून घेतलेले आहे. आणि दोन दोन चार पदर घ्यायचे आहेत आपल्याला. तर सुरुवातीला स्क्रू टाकून घ्यायचा आहे. तर स्क्रू नंतर आपल्याला हे काळे मणी पंधरा टाकायचे आहे ते तर मोजून टाकायचे किंवा कमी टाकायचे असतील तरीसुद्धा चालेल. मी पंधरा टाकलेले आहेत इथं. दोन्ही पदरांमध्ये आपल्याला सेम मणी टाकायचे आहेत. पाच, दहा, अकरा, बारा, तेरा, चौदा आणि एक पंधरा. तर दोन्ही साईडला पंधरा पंधरा मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर एक गोल्डन, काळा आणि गोल्डन मणी टाकायचा आहे. आणि परत आपल्याला पंधरा हे सोनेरी कलरचे मणी टाकायचे आहेत. एक काळ्या मण्यांची पेटी आणि त्यानंतर एक सोनेरी कलरची असे आपल्याला आलटून पलटून बनवायचे आहेत आणि मध्ये गोल्डन मणी टाकायचे आहेत. हे बघा आता अशा पद्धतीने आपल्याला एक एक मणी पटापट आणि मोजून टाकायचे आहेत. पाच, दहा आणि पंधरा मोजून टाकले ना तर कुठलाच प्रॉब्लेम येत नाही. त्याच्यानंतर परत आपल्याला बघा आता हे जे गोल्डन मणी आहे ते टाकायचे आहेत. एक गोल्डन आणि एक काळा आणि गोल्डन अशा पद्धतीने.
त्यानंतर परत आपल्याला काळे मणी टाकायचे आहेत पंधरा आणि परत गोल्डन मणी. आता आपल्याला हे जे सोनेरी आहेत ते मणी इथे टाकायचे आहेत. परत आपल्याला पंधरा सोनेरी मणी टाकायचे आहेत. तर ह्या सोनेरी मण्यांची थोडीशी साईज मोठी आहे काळ्यांपेक्षा, त्याच्यामुळे हे जास्त दिसतात. इथे तुम्ही दहा टाकले ना तरीसुद्धा चालतील. आता मी पंधरा पंधरा दोन्ही पण टाकलेले आहेत. त्यानंतर गोल्डन काळा आणि गोल्डन टाकायचे आहेत. परत आपल्याला पंधरा काळे मणी दोन्ही पदरांमध्ये आणि दोन्ही सुया पकडून आपल्याला हे गोल्डन काळा गोल्डन मणी टाकायचा आहे. त्याच्यानंतर परत सोनेरी कलरचे मणी गोल्डन, त्याच्यानंतर परत काळे मणी टाकायचे आहेत. आता इथे तुम्ही तुमच्या पद्धतीनुसार लांबी ठेवायची आहेत. हे शॉर्ट पण छान दिसेल आणि लॉंग पण मंगळसूत्र छान दिसेल. तर तुम्हाला जसं आवडेल तसे ते बनवायचं आहे. तर इथे गोल्डन मणी, काळा गोल्डन, त्याच्यानंतर मी एक वाटी टाकलेले आहे. साईडनी परत एक गोल्डन मणी, मध्ये काळा गोल्डन मणी, दुसरी वाटी आणि वाटीच्या बाजूला परत एक गोल्डन मणी, काळा आणि गोल्डन मणी. हे बघा अशा पद्धतीने ववायचं आहे आपल्याला. इथे अजून अंतर हवा असेल तर मग इथे अजून मणी टाकायचा. इथे लाल मणी वापरला तरीसुद्धा चालेल. त्यानंतर वाट्यांच्या बाजूला जे काळे मणी आलेले आहेत तर ह्या साईडला सुद्धा आपल्याला सेम दोन्ही पदरांमध्ये काळे मणी टाकून घ्यायचे आहेत. त्यानंतर गोल्डन, परत सोनेरी दोन्ही पदरांमध्ये परत गोल्डन मणी टाकायचे आहेत, काळे मणी आणि त्यानंतर गोल्डन. आता ही साईड पूर्ण आपल्याला अशी कंप्लीट करून घ्यायची आहे. तर हे जे काळे मण्यांचे आहेत ना ह्या साईडला चार बॉक्स झालेले आहेत ती आणि सोनेरी मण्यांचे तीन सोनेरी मणी टाकायचे आहे ती. आणि अशा खूप सुंदर सुंदर मी डिझाईन बनवलेल्या आहेत. तर तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल ना तर चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे मी जे व्हिडिओ टाकत जाईल ना ते तुमच्यापर्यंत पोहोचत जातील. आणि प्लीज ह्या व्हिडिओ ज्या आहेत त्या तुमच्या नातेवाईकांना, मावशीला, बहिणीला, अशा काकीला, वेगवेगळ्या तुमचे जे नातेवाईक असतील त्यांना असं शेअर करा, म्हणजे ते सुद्धा अशा वेगवेगळ्या डिझाईनचा लाभ घेतील. अगदी कमी वेळेत किंवा कमी खर्चामध्ये खूप सुंदर सुंदर मी डिझाईन बनवलेले आहेत, तर त्यांनासुद्धा त्याचा उपयोग होत होईल. आणि आता आपल्याला लास्टला स्क्रू टाकायचा आहे. आता इथे माझ्याजवळ स्क्रू आहेत म्हणून मी टाकते, नसतील तर तुम्ही दोन्ही पदरांची गाठ मारायची आहे, तसंसुद्धा चालतं. तर इथे जी टेप पट्टी चिपकवली होती ना मी, ती आता काढून घ्यायची आहे. आणि उरलेला धागा आपल्याला थोडासा सुईच्या बाजूचा कापून घ्यायचा आहे आणि थोडासा ठेवायचा आहे आपल्याला गाठ बांधायला इथे. आता इथे जे हे जे गोल्डन मणी वापरलेले आहेत ना मी सोनेरी कलरचे, तर तिथे तुम्ही तुमच्या साडीवर मॅचिंग असे मणी वापरू शकता आणि असं छान असं मंगळसूत्र तयार करू शकता. आता इथे चार पदर असल्यामुळे तीन चार गाठी मारल्या तरीसुद्धा चालतील. आणि गाठ मारताना आपला जो नख आहे त्या नखाने गाठ ह्या स्क्रूच्या आतमध्ये ढकलायची अशी. परत एक मारते म्हणजे ते व्यवस्थित पॅक होऊन जाईल. हा जो नख आहे ना, नखाने अशी आतमध्ये ढकलायची आणि परत उरलेला धागा आपल्याला कापून घ्यायचा आहे आणि दिव्याने चिपकवून द्यायचा आहे. खूप सुंदर असा लुक आलेला आहे आपल्या मंगळसूत्राला. तर तुम्ही इथे तुमच्या पद्धतीनुसार वे वेगवेगळे मणी टाकूनसुद्धा तुम्ही हे डिझाईन तर तयार करू शकता. पण ही जी सोनेरी मण्यांमध्ये बनवलेलं आहे ते खूपच छान दिसते आणि तुम्हीसुद्धा नक्की ट्राय करा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. व्हिडिओ बघितल्याबद्दल तुमचं खूप खूप धन्यवाद.